नमस्कार मंडळी, आपण आपल्या चॅनलवर रोजच्या जेवणातील शंभर दिवस शंभर रेसिपी सिरीज सुरू केली आहे. त्यातील आहे आज डे फोर. आज आहे मस्त अशी झटपट तुरीच्या डाळीचं वरण, तेही एका वेगळ्या पद्धतीने. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरमध्ये डाळ शिजवणार आहे. तर इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता ती डाळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये डाळीच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच एक वाटी डाळ असेल त्याच्या दुप्पट आपण इथे दोन वाटी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग, सोबतच चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद घालायची आहे. किंचित असे जिरे घालायचे, म्हणजेच अर्धा चमचा इथे मी जिरे घातलेले आहे. पाव चमचा धनेपूड, किंचित असं लाल तिखट घालायचं आहे आणि झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजली की आपण डाळ फोडणीला घालू. तर इथे पॅनमध्ये मी म्हणजेच भांड्यामध्ये मी चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं पुन्हा घालायचा आहे. भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता कांदा छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे मंडळी. कांदा छानपैकी लालसर झाला की आपण ह्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घालायच्या आहेत, जेणेकरून वरण जास्त तिखटही होणार नाही आणि जास्त अळणीही होणार नाही. सोबतच एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही सुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायची आहे. कांदा छानपैकी परतून झाला की आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. आता तो सुद्धा कांद्यासोबत छानपैकी अगदी मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कां टोमॅटो भाजायला थोडासा वेळ लागतो, पण छान अशी चवही येते अशा रीतीने वरण केल्यास. टोमॅटो भाजून झाला की पुन्हा आपण ह्यामध्ये काही थोडेसे मसाले घालायचे आहे. त्यामध्ये पुन्हा पाव चमचा हिंग, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, किंचित असं लाल तिखट जे कोणतं तुम्ही घरात खात असाल ते घालायचं आहे. आता हे सर्व मसाले ह्यासोबत सर्व भाजून घ्यायचे आहेत. मसालेसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत मंडळी. आता मसाले भाजून झाले की आपण यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. हो मंडळी, या वरणामध्ये कसुरी मेथी घाला, इतकी छान अप्रतिम चव येते मंडळी. आता कसुरी मेथी घालून झाल्यानंतर छान असे मसाले भाजले गेले, तेल सुटलं की आपण जी शिजवलेली डाळ होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जशी हवी तशी दाटसर सैलसर त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे मंडळी.
मला वरण जास्त काही घट्ट आवडत नाही, म्हणून मी इथे मध्यमच ठेवले आहे. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मंद आचेवर आठ ते दहा मिनटं उकळू द्यायचं आहे. उकळी आणि येण्याआधी आपण इथं भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आहे की नाही झटपट आणि वेगळी रेसिपी? तर मंडळी, तयार आहे आपलं मस्त असं झटपट तुरीच्या डाळीचं वरण. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.